राज्य शालांत परीक्षा मंडळाच्या वतीनं 1 ते 26 मार्च या कालावधीत दहावीची परीक्षा झाली. या परीक्षेचा निकाल 27 मे रोजी जाहीर होईल असं शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी घोषित केलंय. खुद्द शालेय शिक्षण मंत्र्यांनीच निकालाची तारीख जाहीर केल्यामुळं शालांत परीक्षा मंडळाची यंत्रणा गतिमान झाली आहे. आता 27 मे रोजी दहावीचा निकाल लागला पाहिजे याची जबाबदारी शालांत मंडळावर असेल.
संपूर्ण राज्यातून यंदा दहावीच्या परीक्षेसाठी 16,09,445 विद्यार्थ्यांची विक्रमी नोंदणी झाली. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा परीक्षार्थी विद्यार्थ्यांच्या संख्येत 32,000 वाढ झाली आहे. मंगळवारी 12वी परीक्षेचा निकाल ऑनलाईन जाहीर झाला. दरवर्षी 12वीच्या निकालानंतर 8 ते 10 दिवसात 10वी परीक्षेचा निकाल जाहीर होतो. दुसरीकडे राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी 27 मे रोजी 10वी परीक्षेचा ऑनलाईन निकाल जाहीर होईल असं जाहीर केलंय. सध्या 10वीच्या परीक्षेचा निकाल तयार करण्याचं काम अंतिम टप्प्यात आलंय. गुणांची पडताळणी, गुणपत्रिका तयार करणं अशी कामं शालांत परीक्षा मंडळाच्या वतीनं सुरू आहेत. मात्र नामदार केसरकर यांनी थेट 27 मेची निकालाची तारीख जाहीर केल्यानं परीक्षा मंडळाची धांदल उडाली आहे. आज दुपारी 3 वाजता Kolhapur सह राज्यातील 9 विभागीय मंडळातील अधिकाऱ्यांची ऑनलाईन बैठक झाली. त्यामध्ये शालेय शिक्षण मंत्र्यांचा शब्द वाया जाणार नाही या दृष्टीनं काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. एकूणच नामदार केसरकर यांच्या घोषणेमुळे यंदा 10वीचा निकाल 27 मे रोजी जाहीर होईल अशी शक्यता आहे.